तर थेट वरळीमध्ये जाणार आहोत. आदित्य ठाकरे हे सध्या बालाजी मंदिराच्या पायाभरणी सोहळ्यात गेले आहेत. त्यांच्या हस्ते पायाभरणी केली जाते. याच कार्यक्रमाला आदित्य ठाकरे देखील उपस्थित असणार आहेत. त्यामुळे राज ठाकरेंची देखील उपस्थिती या कार्यक्रमाला असेल. आदित्य ठाकरे या ठिकाणी पोहोचले असून आपण पाहतोय राज ठाकरे देखील याच कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे एकाच कार्यक्रमात आपल्याला एकत्र पाहायला मिळणार का हे बघावं लागेल. आदित्य ठाकरे सध्या या ठिकाणी पोहोचले आहेत. आदित्य ठाकरेंच्या हस्ते पायाभरणी सोहळा हा पार पडत आहे. वरळीमध्ये बालाजी मंदिराच्या पायाभरणी सोहळ्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. आदित्य ठाकरेंच्या हस्ते या ठिकाणी पायाभरणी केली जाते. तर राज ठाकरे देखील या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. त्यामुळे राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे एकाच वेळेस एकत्र आपल्याला पाहायला मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. बालाजी मंदिराचा पायाभरणी सोहळा या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहतोय प्रभादेवी या ठिकाणी बालाजी मंदिराचा पायाभरणी कार्यक्रम आहे. आदित्य ठाकरे सध्या उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता राज ठाकरे नेमके कधी येणार आणि आदित्य ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे दोघं देखील एकत्रच आपल्याला पाहायला मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे.